नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवयुवक म्हाडा गणेश उत्सव मंडळाकडून रक्तदान शिबिराच्या आयोजनास उत्स्फूर्त प्रतिसाद. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. म्हाडा कॉलनी शरदचंद्र नगर येथील नवयुवक म्हाडा गणेश उत्सव मंडळ, नगरपंचायत निलडो यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन हिंगणा तहसीलचे तहसीलदार सचिन कुमावत व मुख्याधिकारी योगिता डांगरे यांच्या हस्ते करण्यात आले. मंडळाचे अध्यक्ष शुभम दाबे, लता मंगेशकर हॉस्पिटलच्या डॉक्टर मृणालिनी वानखेडे, पोलीस पाटील मोहळ, ज्येष्ठ नागरिक संदीप टाळवेकर, सुनील काळे, भिकाजी कांडबे, राजू खोडे, रामभाऊ गडेकर, कावडेबाबू यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. संदीप नेहारे, श्रीयश काळे, दास गुप्ता, सुमित पवार, निलडो नगरपंचायतचे कर्मचारी ईश्वरदास चोरपगार, सचिन कोकाटे, मनोज गायकवाड, राधेश्याम कांबळे, सूरज वलामे, शैलेश महाल्ले यांनी रक्तदान करून मानवतेचा व दानात दान रक्तदान याचा परिचय दिला. रक्तदानाचे संकलन डॉक्टर मृणालिनी वानखेडे, लता मंगेशकर हॉस्पिटल, डॉक्टर केतकी पुलाडी, अमोल येदंडवार, लता पाटील, पश्चिमिना शेंडे, रंजना पानसे, अनिल धवराड आदींनी रक्तदान शिबिर पार पाडले. शिबिराचे प्रास्ताविक व संचालन वरिष्ठ पत्रकार लीलाधरजी दाबे यांनी केले. संस्था अध्यक्ष महेश वासनिक यांनी आभार मानले. गणेश मंडळाचे सदस्य स्वप्नील काळवे, सदस्यगण धीरज सिंग, नितीन पुरी, सौरभ महल्ले, आकाश ढोमणे, श्रेयस काळे, मंगेश खळदकर, मंगेश अखंड, अमन ठाकूर, अभिलेश दास गुप्ता यांनी या शिबिरासाठी परिश्रम घेतले. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.